नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, संतोष तोडकर सर तसेच विठ्ठल नाना बुतकर यांचा आदत किंग साई. मित्रांनो, आदत किंग साई आज पळशी स्टेशन बिंजोड मैदानासाठी रवाना झालेला आहे. मित्रांनो, पळशी स्टेशन बिंजोड मैदानात आदत किंग साईची एक बिंजोडची शर्यत 100% होणार आहे. ज्यांची बॅनरवर नावं असतात त्यांच्यावर नक्कीच आपला आदत किंग साई नाव सोडणार आहे आणि एक प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत आदत किंग साईची होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, उद्या सर्जा आणि बकासूर कातर खटाव मैदानात पळणार आहे. तसेच आज आदत किंग साई पळशी स्टेशन बिंजोड मैदानात दाखल झालेला आहे आणि एक 100% बिंजोडची शर्यत होणार आहे. ही बिंजोडची शर्यत आदत बैलाविरुद्धच होणार आहे. आदत बैल विरुद्ध आदत बैल अशी प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत 100% होणार. मित्रांनो, आज आदत किंग साईला आज पळशी स्टेशन बिंजोड मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.